हो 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 हो. पुन्हा मामा कर्नाटक प्रांतात आदमापूरला आले आणि बळवंत पाटलांच्या घरी मामा गेले. त्या टायमाला बळवंत पाटील काय नव्हता. थोडक्यात एवढा दृष्टा सांगतो, शिवेला स्वरूप देतो बरं का. बळवंत पाटलाच्या घरी मामा गेले. हाक मारी बळवंता. बळवंत पाटलाची पत्नी म्हणली, अहो मामा ऐकलं का हो? हे जुन्या काळात म्हणायचे, आता नाही तसं. आता म्हणते भारत, ए सुदाम, ए विवेक, लक्ष्मण, ए ज्ञानदेव. ह्या आताच्या असल्या बाया, असल्याच्या घरचा मी कधी चेपीत नाही बरं का. असल्याच्या घरचा चेप्याला माळकरी तर भिताड एका दिवशी अंगावर पडलं बाबा. संस्कृती केली पा आपली रसातळाला. खेड्यात बरं या, शहरात लय अवघड आहे. हा, शहरात आम्ही मुंबईला बोरवलीला कीर्तनाला गेलतो जानेवारीमध्ये. हा, आणि एक जणाने म्हणले चला महाराज चहा प्यायला. गेलो आता चला म्हणलं, नवीन असतो जावं लागतं. बरं जी तारीख देतो त्याच्या तर घरी जावंच लागतं. तुमच्या घरी नाही आलो आणि मी, आणि पण येईल कधी नाही कधी. हा, त्याच्या घरी चहा प्याय गेलो. हा, मग चहा प्याय गेल्यानंतर त्याची धर्मपत्नी आत होती. ती म्हणले, सुदाम 2 कप चहा, एक महाराजाला दे आणि एक मला दे. मला कसं वाटलं, तिचं लहानच मुलगा काय आहे की सुदाम, असं मला वाटलं. बराच वेळ झालं, पुन्हा ऐकू आलं, अरे सुदाम तुला कळलं का नाही मी हाक मारली या, 2 कप चहा एक महाराजाला दे आणि एक मला दे. मी पुन्हा म्हणलं, जी होतं का नाही माझ्यापाशी, त्यानं म्हणलं तुमचं पोराला ऐकायत नाही का हो? नाही म्हणलं, महाराजांनी पोरगच व्हायचंय. म्हणले आतनं कोणाला हाक मारती? म्हणली मला. म्हणलं नको तुझ्या घरचा चहा मला. आला का तुझी जर बायको हात हाक मारून तुला मला दे म्हणती चहा, काय तुझ्या जन्मात अर्थ आहे र? नको रे नको, जाऊ द्या. मी आलो तू कुठं
बोलून पडलं.
वा वा बाबा वा, हाक मारली 2च मिनिटं. सर तुमचं ऐकावं लागतं आम्हाला, ऐका. हाक मारली त्या टायमाला धनी घरी नाहीत म्हणले. मग बळवंत पाटील कधी येते ते काय सांगता येत नाही. मग जातो मामा म्हणत जातो जातो म्हणल्यानंतर पाटील म्हणजे कशा करता आला? मला आबोळ्या खायच्यात, म्हणजे शेवाळाचा भात खायचा आहे. मग मामा मी करते ना. पाटीलने शेवाळाचा भात केला, पण दूधच नव्हतं, दूध नव्हतं. पाटीलने पदर घेतला, पदराची आड वाटी लपवली आणि दूध काढा, दूध शेजारी आणा गेले चालली. पाटीलला मामा म्हणले, पाटील बाय कुठं निघाली? मामा कुठं बाहेर निघाली? अगं पदराच्या चरवी आणि चरवीत दूध आणा निघाली वय तू, तुझ्या घरी 2 म्हशी दे की. मामा तुम्हाला काहीच न सांगता मी निघाली, तुम्हाला सगळं कळतं, आमच्या म्हशी आटल्यात, शेजारीनं तो दूध आणा निघाली. अरे काय करायचं शेजारी कोण आणते चरवी आणि काल म्हशी द्वार. 6 महिने आटलेल्या म्हशीचं रुडकू सोडलं. आता आटत असताना जगताप महाराज म्हशी धार काढाय गेलं, म्हैस सहजासहजी बसून देते का खाली, धार दिशेने मारते का नाही? डोबाड डोबाडच म्हणते ते आमच्याकडं, इकडे बी डोबाडच म्हणते का, हलघाट ती बसून देत नाही. पण 6 महिन्यानंतर म्हशी रुडकू सोडलं तर म्हैस पाणावली आणि झप झप चरवी भरून दूध दिलं. अरे मामांनी आबोळ्या खाल्ल्या आणि मामा म्हणले, ये म्हणा दुसरी म्हैस असतो ही म्हैस तुझी दूध देईल. 6 महिने दूध म्हशीनी दिलं. आटलेल्या म्हशीचं धार मामांनी काढायला लावलं. अरे आटलेल्या म्हशीने 6 महिने दूध दिलं, ही माझ्या मामाची ताकद आहे. चला, तशी मामाची ताकद होती तशी आज त्यांची.